शेतकरीचं दूध जर साठ रुपये मिळत असलं तर गोरगरीब शेतकऱ्याचं दूध आज सव्वीस सत्तावीस रुपये लिटरनं दूध सरकार घेत आहे या निष्क्रिय सरकारच्या विरोधात आज आम्ही रस्ते उतरलो आहे गेल्या चार ते पाच शेतकरी संघटना व शिवसेनेच्या वतीने आम्ही आंदोलन करतो पण या सरकारला याचं गांभीर्य नाही या निषेधार्थ आज आम्ही आज महामार्ग इथं रोखलो रोखलेला आहे येणाऱ्या काळात जर सं सरकारची हीच भूमिका राहिली आणि या अधिवेशनात जर हा विषय जरी उचलला नाही तर शिवसेना तीव्र आंदोलन उभारेल त्याचबरोबर या जिल्ह्यातील निष्क्रिय लोकप्रतिनिधी निष्क्रिय लोकप्रतिनिधी पाण्याची वेळ आली आहे कारण की दुधाचा प्रश्न असू किंवा या दुष्काळाची परिस्थिती असताना देखील आदिवासनात एक ही प्रतिनिधी जिल्ह्यात ना या विषयावर आवाज उत्त नाही या आज आम्ही तो बाळा झालेलो येणाऱ्या काळात जर सरकारची व या लोकप्रतिनिधी ही जर भूमिका राहिली तर शिवसेना दिवस भूमिका दुधा दूध दरवाढी संदर्भाची